सांगोला शहरातल्या आता नूतन इमारती संदर्भात आता कशासाठी थांबवले? कारण का नूतन इमारती त्या संदर्भात आता म्हणजे कशासाठी थांबवले काम आता?
हे नगरपालिकेची
नूतन इमारतीचा विषय असा झालेला होता की निधी मंजूर झाला होता, परंतु 31 मार्च 24 पूर्वी तो खर्च करणं अपेक्षित होता. परंतु आपल्याला जे काही नगरपालिकेचे इमारतीचं DPR पूर्ण तयार करणं, त्याला मंजुरी घेणं, कारण की त्याचा प्रस्ताव जवळजवळ 10 कोटी 12 कोटीच्या आसपास होता. तर ते सगळे टॅक्सेशन पोर्शन पकडून 12 कोटीच्या प्रस्तावाला साधारणपणे चीफ ऑफ इंजिनियर साहेब देत असतात त्याला मंजुरी, तांत्रिक मंजुरी. तर चीफ इंजिनियर साहेबांनी त्याला मंजुरी घेत असताना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे तांत्रिक मान्यतेचे पत्र मागितले होते. तर ते सहपत्र गोळा करणे आणि ते सगळे तांत्रिक मंजुरी घेण्यामध्ये पुष्कळ विलंब झाला. म्हणजे त्याच्यामध्ये साधारणपणे भूमी अभिलेख कार्यालय, त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग विभाग, त्याच्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता, त्याच्यानंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे सिव्हिल डिपार्टमेंटचे HOD, असे 5 ते 6 विभाग त्याच्यामध्ये इन्क्लूड होते हे सगळं DPR तयार करण्याला. याच्यामध्ये लागलेला कालावधी बघता 31 मार्च 24 पूर्वी सदरच्या कामाची आपल्याला सुरुवात करता आली नाही. मग मुदतवाढसाठी आम्ही मागच्या एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत आणि सांगण्यास आनंद होत आहे की ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा त्या बाबतीत चर्चा करण्यात आली होती आणि इथले लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्या पूर्ण पाठपुरावा केला आणि आत्ताच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की त्याबाबत विस्तृत चर्चा झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आता आपण 12 कोटीच्या प्रशासकीय मान्यता जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्याची घेतलेली आहे. तर त्याची आता लवकरात लवकर निविदा प्रक्रिया फायनल झाल्यानंतर ते काम सुरू होईल. साधारणपणे पुढच्या महिन्यात ते काम सुरू होईल असं आपण एक आशा व्यक्त करूया.